जय जिजाऊ, जय शिवराय आणि मी जयश्री. तर जयश्रीचं आज काय चाललंय, तर आज आमचं सुरू आहे कोबी काढायचं. आणि कोबी काढायला जास्तीची राहिलेली नाही आहे, उरलेलंच आहे थोडंफार. आणि ही काढून घेतल्यानंतर हे राहिलेले झाडं आम्ही जनावरांना कापून घालणार आहेत. तर छोटे मोठे तुम्ही एकसारखे बघितलेले असतात, पण आमच्याकडं सगळ्या प्रकारची कोबी असतो. आणि ती छोट्यापासून आम्ही बघत असतो. आणि शेवटी ह्या वेळेस थंडीने जास्त काही चांगली नाही आलेली ही गोबी. आणि तसाही तिला भाव नाही येत आता बिलकुल पण. सुरुवातीला पण भाव नव्हता तेव्हा आमची खूप छान गच्च भरलेले शेत होते. पण मध्ये जेव्हा भाव वाढला 40-50 रुपये किलोपर्यंत गेली, पण त्यावेळेस आमच्याकडे नव्हतं. तुम्ही बघू शकता गट्टे, एवढी छोटीशी क्यूट झाड आहे ते मस्त, पण भाव नाही त्याला आता.
रगेल गोबी झाली.
काय होतं, शेवटी शेवटी वावर रिकामं होतं आणि जेव्हा कट करतो तेव्हा मोठे मोठे गंज एकाच ठिकाणी मारावं लागतात. कारण काय होतं, ते पोते भरताना एवढं मोठं सगळा साजा भाज्या घेऊन फिरायला जरा प्रॉब्लेम येतो. आणि पक्ष्यांचं किलबिलाट ऐकू येत आहेत एकदम छान. आणि मग आम्ही काय करतो, असे एवढं वाहून टाकतो, कारण हे परवडतं. नंतर ते पोतो आणि स्टँड घेऊन सगळ्या वावरभर फिरायला नाही परवडत, म्हणून इथं 2-4 पोत्याचं एका एका गंजावरती टाकतो आणून. आणि आज पूर्ण शेतात मिरणं आहे, कारण हे धुंडून धुंडूनच काढणे. आणि ह्याच्यानंतर याच्यात वखरच आणायचं. आता बाकीचे झाडं आम्ही नंतर कट करणार हे भरून घेतल्यानंतर. ते याच्यासाठी की परत काय होईल की जनावरांना टाकून देऊ. आणि आता हे असेच तयार करून गंज मोठे मोठे भरून घेऊया आणि लवकरच आमचा नवीन पीक इथं येईल. तर असं सुरू असतं आमच्याकडं. ठोक पिकं नसल्यामुळं काय होतं, हे लावायचं, ते संपवायचं, पुन्हा लावायचं, वावर तयार करायचं. आणि इथंच आमचं घर आहे, आई अंगणात बसलेली आहे, दिसतीच आहे. आणि त्याचसोबत आम्ही कट करतोय फिरून फिरून. आणि पहिले तर आम्ही लहान होतो ना, तर एक पानही वाया जाऊ द्यायचो नाही. ते पण आम्ही सगळे आमचं शाळा सुटल्यानंतर यायचं आणि जमा करायचो गोबी काढल्यानंतर. ते गाईला बैलांना खायला कामात यायचं. पण आता धावपळ इतकी वाढली आणि बिलकुल वेळ नाही मिळत, तर त्यामुळं बऱ्याच वेळेस आमचं ते राहून जातं. पण तरी प्रयत्न असतो की वाया घालू नये. आणि गोबीला मी नेहमी सांगते की ह्या पानांचीच पॅकिंग असते, त्यामुळं गोबी एकदम पांढरी स्वच्छ तुमच्यापर्यंत येते. कारण हिचं जर ते काढून टाकलं तर पूर्ण ती काळी हिरवी कशी कशी होईल ना तुम्ही इमॅजिन करू शकता. तर संध्याकाळच्या आता ह्या आम्ही किती वाजता 4 वाजता सुरू केलं आहे, 4 ते 5 6पर्यंत ती ही रेडी होईल. तरी पण हिला पूर्ण आवरून घरी म्हणजे दिवसच माळणार आहेत, कारण पोते भरून टाचून आणि बाहेर घर आहे ना तिकडं पलीकडून नदी आहे आणि मध्ये रस्ता आहे बघा, तिथं ठेवायचे, मग ते येतात टेम्पोवाले. तर हे सगळं आवरता आवरता 7-7:30 नक्की होणार, कारण आज उशीरच झालाय लागायला जरा. असं किती पण ठरवलं तरी त्या ठरवल्याप्रमाणे प्लॅनिंग कधी कधी फिसकटतात आणि आज चांगलंच फिसकटलेलं आहे. आता बिलकुल टाईम नाही आहे, भराभर भरा फेकायचे आहेत काढून. आणि याचे ते खोडं असतात ना, तर ते पण पायात अडकतात बऱ्याच वेळेस, पण तरी आता त्याला जास्त ताकद नाही आहे ह्या खोडांना, हे जास्त काही मजबूत नाही झाले. पण जेव्हा पहिला भर असतो ना जूनमधले, ती गोबी बघायची, ती गोबी एकदम एक नंबर असते. आणि पत्तागोबी पण लावली आम्ही, पण तिला काय भाव याचं काही वाटत नाही. तर असा सीन येतो ना मग ज्यावेळेस नुसते वजे उचलावं लागतात. पण ऊन सावली जशी असती तसे चढ उतार पण असतात. कोणताही बिझनेस म्हणलं तर त्याच्यात पण उतार चढाव असतात. तसंच शेती हा पण एक व्यवसायच आहे, तर त्याच्यामध्ये पण कधी असं कधी तसं, पण कधी निसर्ग साथ आमच्याकडं दोन दोन टेन्शन येतं. कसं एक कधी निसर्ग साथ देत नाही तर कधी मार्केट देत नाही, आणि दोन्हीकडूनही पडतो आम्हीच. तरी पण परत नव्या जोमानं उभा राहतो. आमची प्रयत्न सोडत नाही आम्ही कधीच. तुम्ही असं बघितलंय का शेतकरी पाऊस आला नाही म्हणून थांबलाय? ह्या वर्षी बिलकुल पाऊस नव्हता, विहिरीत पाणी नव्हतं, तरी पण आम्ही सगळ्या वावरांमध्ये गोबी लावली होती आणि देवाच्या भरोशावरती की आम्हाला तो वाया जाऊ देणार नाही. आणि खरंच ती जिवंत राहिली, ती थोडे थोडे भुरभुर यायची, त्यामुळे ती काही खराब नाही झाली. आणि त्याच्यावरतीच आमचं जूनचा लॉट पूर्ण यशस्वी झाला, फक्त आणि फक्त झिमझिमणाऱ्या पावसावरती. बिलकुल विहिरीत एकही पण पाणी भरायचं कामच पडलं नाही आम्हाला. रेडीमेड ते झाडं वाढत गेले, फक्त त्याला खुरपणीला पण जास्त काही गवत नाही व्हायचं, कारण त्याला पाणी भरलेलं नसल्यामुळं. तर ते निघून गेलं. पण आता बघा, आता तर कराकर कापायचं दणका सुरू लावलायत मी, कारण याला आवरतं घेणं आहेत. आदितीची पण शाळा सुटली, आता आदिती पण आली, त्या मुलांची पण मदत होते सगळ्या. कारण इथं आहे ना, आता तिला घ्यायला गेले होते गावामध्ये. आमचं घर जरी इथं असलं तरी बस तिची गावात येते आणि तिथे आम्ही 2 वर्षापासून गावात घर बांधलं आहे. पण दिवसभर आम्ही शेतात इथंच राहतो आणि त्यानंतर संध्याकाळी. पण पहिले आम्हाला आवरून गावाकडं जायचं गरज पडत नव्हती, जेव्हा पण वाटलं आमचं इथल्या इथं. पण आता काय होतं, आवरून घरी पळायचं राहतं. रस्ते आमचे इतके छोटे छोटे आहेत आणि अंधार झाला तर पाय जरासं इकडं तिकडं गेला तर खड्ड्यात काय लगे मोठं दरडच आहेत. आणि मी ती बऱ्याच व्हिडिओमध्ये दाखवलेली आहेत. गोबी कापताना मागं दंड बिलकुल ठेवा लागत नाही, नाहीतर त्याने भावाला खूप फरक पडतो. त्याचं काय अशी ते माहिती नाही, पण त्यांना बिलकुल चालत नाही. वजन वाढतं असेल, बाकीचं काय, <laughs> दंड्याचं वजन जड असतं जरा. पण हे बघा असे भारी दिसतात ना की मन प्रसन्न होऊन जातं. आणि कधी कधी याला एकदा रोग पडला होता, मला आठवतं चांगलं, लहानपणी पूर्ण सडलेलं होतं आणि आता कापून झाली आमची, तोपर्यंत ते हे शेण उचलून घ्या म्हटलं, कारण संध्याकाळचं पुन्हा उशीर झाला ना तर खूपच लेट होतं. आता हे दुसऱ्या टायमाचं आहे, दादाने जमा करून ठेवलं, मी उचलून टाकते. तर अशा पद्धतीनं मिळून काम असतं शेतातलं सगळं, एकट्याचं काही नसतं. फक्त काही दिसत नाही कॅमेऱ्यासमोर तर काही दिसतात, असा फरक आहे. सगळेच करतात, कारण शेती एकटं करूच शकत नाही. तिथं छोट्यापासून तर म्हाताऱ्यापर्यंत त्याच्या त्याच्या कुवतीप्रमाणे ते काम हातभार लावत असतं, काम करत असतं आणि आपण पण तेच करतोय आता. तर शेण हे उचलून नाही टाकलं तर नंतर काय होईल, उशीर झाल्यानंतर पुन्हा हे कंटाळा पण येतो आणि ते मागं राहूनच जातं. म्हणून आता पहिले गोबी कापून घेतली, सगळेजण पांगले आहेत आता. मी शेण ते तिकडं आहेत, योगेशला काहीतरी काम आलं, तो तिकडं गेला, परत येईल आणि मग आम्हाला गोबी भरायची आहेत पोत्यांमध्ये. असं कोण आहे बरं ज्याला गोठ्यामध्ये गेल्यावर शेणाचा वास बिलकुल आवडत नाही, पण घंटीचा आवाज खूप आवडतो ज्या यांच्या गळ्यामध्ये बांधलेल्या असतात. काहींना तर शेणाचा वास पण खूप आवडतो आणि घंटीचाही. तर असे कोण कोण आहेत कमेंट्समध्ये लिहा, तुम्हाला आवडतं. आणि आमचे बघा मस्त उन्हामध्ये त्यांना छान वाटतंय, कारण थंडी सुटलेलीच आहे आता. पण इथं कोवळं कोवळं ऊन येतंय संध्याकाळचं. सूर्य आता डोंगरात जाण्यासाठी झालाय. आमच्याकडं काय निघतो, एका डोंगरातून सूर्य उगवताना दिसतो आणि दुसऱ्या डोंगरात जाताना, त्याच्यामुळे ती सवयच लागलेली आहे की तसं बोलायची. आणि आमची एकादशी आणि राजा आणि नंद्या मस्त खाण्याचं काम चालू आहे त्यांचं. आणि हे तर जसे जुळे दिसत आहेत ना, <laughs> पण ते जुळे किंवा सोबतचे नाही आहे, थोडासा अंतर त्यांच्यामध्ये, जास्त नाही आहे, 1-1.5 महिन्याचंच आहे.
तो पाच वेळा काढा.
आणि झाला आपला गोठा टकाटक. आता जाऊया तिकडं. तर आणि ही गोबी बघा, आता काही गोबीची झाडं आम्ही, कारण आता ही शेवटची गोबी आहे, आता शेजारी पाजारी काही वानुळा द्यायला काही चांगले गड्डे आम्ही काढून घेतले, हे बघू शकता तुम्ही.
त्याच्यात घाल गड्डा. कोणी आणली?
कारण शेवटी तिची पण एक वानुळा आम्ही देत असतो. सुरुवात झाली तेव्हा पण आजूबाजूला देतो आणि मध्ये पण देतो, पण आता काढून घेतलेत. आणि हे एका जागी काढले आणि हे कॅरेटभर आता पानं आपण एक तिकडं कापले असते तर ते तिकडं वावरात पडले असते, म्हणून हे गड्डेच घेऊन आलो.
इडा मध्ये ठेवला का?
आणि त्याच्यानंतर आता इथं साठणे.
एक बी काढला.
आणि मी म्हटलं ना पत्तागोबी पण आहे, पण तिचा भाव माहिती नाही आता कसा होऊ शकतो.
पत्ता गोबी आता चालू होईल मला.
छान गड्डे आलेत पण. आणि पत्तागोबी पण खूप सुंदर दिसते बरं का, कारण <laughs> असं वाटतं कमळगट्टाचे. <laughs> आता भरणी सगळे आले, आता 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 याला भरून घेणार. आणि ही भरल्यानंतर पोटे टाचायचं काम पण दादा करतात. आणि दोघं पहिले हा स्टँड नव्हता वापरत आम्ही. आम्ही काय करायचो, दोन बायका या पोतं धरायच्या आणि पोतं पण ते गोणीचं असायचं.
एवढं
गोणीचं म्हणजे ते पोतं सुतळीचं सारखं.
अर्ध्यामध्ये
आता ह्या लाल गोण्या आल्या आणि हा स्टँड, तो स्टँड दोन माणसाचं काम वाचवतो. त्याला गोणी अडकवून दिली की ते मस्त टाईट उभी राहते.
हो का? मी जाते
नाहीतर पहिले काय होतं, दोघी जणी आणि एकीने जर चांगलं नाही पकडलं, हाताने पकडायच्या, जर ते इकडं तिकडं झालं तर पूर्णमध्ये गॅप यायचा आणि ते पोतं जेव्हा मार्केटला जायचं तेव्हा ते ढिलं आणि बाजूला फेकलं जायचं.
100 टन
पण आता तसं नाही आहे. आता एक इंडियन जुगाड केला आहे, ते हे स्टँड बनवून घेतले, सगळ्यांनीच बनवले. आता प्रत्येकाच्या घरी स्टँड झाले आणि त्याचा असा फायदा झाला, दोन रोजदारांनी कमी लागतात.
पाला जमा करायला टाइम नाही मिळायचा. एक पाला कुठं पडू देत नाही.
आता आम्ही घरचे घरचे पण लोकं काढतात, कारण इथं कामाला कोणी मिळत नाही, कारण प्रत्येकाच्या शेतामध्ये काही ना काहीतरी मंडी असतेच आणि त्या भाजीपाल्याला तयार करण्यासाठी त्यांचे घरचं मनुष्यबळ लागतं.
हा हा वजीच्या वजी पाला आपण
पण मग याच्यामुळं असा फायदा झाला तर भारी. तुमच्याकडं असं कसं करतात पोते भरायला? नाही तर तुम्ही पण असं स्टँड बनवून घेऊ शकता वेल्डिंगवाल्याकडनं, तर ते सोपं जातं बघा.
हप्त्या गंज किती राहिले?
आणि
1, 2, 3, 4, 5.
बाकीचं पण असं काम सुटसुटीत होतं. आता हे गंज तरी आम्ही एकखटी केलं होतं बघा, तरी असं फिरावं लागतं म्हणून आम्ही जागोजागी नाही टाकले होते.
ते उभी कर.
तर काय केलं होतं,
हा राहिलेले गंज भरायचे अजून. आणि आता वाजले 5:15.
जास्तीचं एका ठिकाणी आणून टाकले होते.
तर आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबूया. परत भेटूया नवीन नवीन छान छान व्हिडिओ सोबत. तोपर्यंत राधे राधे.